चौथी स्कॉलरशिप परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे आपण एक नवीन टॉपिक आज बघणार आहोत, तो आहे शब्दांच्या जाती. तर शब्दांच्या किती जाती आहेत? तर शब्दांच्या 8 जाती आहेत. त्यातली आपण पहिली जात बघणार आहोत नाम. नाम म्हणजे काय असतं? कोणत्याही व्यक्ती, वस्तू, पदार्थ यांना असणाऱ्या नावाला नाम म्हणतात. म्हणजे ज्याला आपण नाव घेऊन सरळ सरळ बोलवतो किंवा ज्या वस्तूला आपण एखादं नाव देतो त्याला नाम असं म्हणतात, है ना. या ठिकाणी बघा, मग नाव कशा कशाचे असू शकते? तर व्यक्तीचे असू शकते, मुलांचे, मुलींचे, है ना, फळांचे नाव असते, फुलांचे नाव असते, पक्ष्यांचे नाव असते, प्राण्यांचे नाव असते, नद्यांचे नाव असते, देशाला सुद्धा नाव असते आणि वेगवेगळे पर्वत असतात त्यांना सुद्धा नावे असतात. आपण वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतो, ह्या वस्तूंना सुद्धा नावे असते. राज्यांचे नावे, जिल्ह्यांचे नावे, गावाचे, खेळाचे, महिन्याचे, वारांचे, ऋतूंचे, झाडांचे सुद्धा नावं असतात, कीटकांचे सुद्धा नावं असतात. तर एकंदर या ठिकाणी आपल्याला काय समजतं? तर या ठिकाणी दिसणाऱ्या व न दिसणाऱ्या, सजीव असो किंवा निर्जीव असो, या सर्व वस्तूंना जे आपण नाव घेऊन बोलवतो त्याला नाम असं आपण इथं या ठिकाणी सरळ सोप्या भाषेत म्हणू शकतो. बघा, यावर आधारित आपण काही प्रश्न घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे आपल्याला सांगायचं आहे. बरोबर आहे. आपण हे फास्ट घेणार आहोत. तुम्ही तुमच्या मनात कुठलं नाव आहे तो पर्याय लगेच निवडून ठेवायचा आणि तुमचं उत्तर बरोबर येतं का ते अचूक बघायचं. बघा, खेळणे, सुंदर, पुस्तक आणि हळूच हे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. पण खेळणे हे नाम नाही, सुंदर हे सुद्धा नाम नाही आणि हळूच हे सुद्धा नाम नाही. या ठिकाणी वस्तू आहे, पुस्तक आहे, त्याला नाम म्हणतात. ठीक आहे. बघा, आता पुढचा आहे दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे आपला या ठिकाणी वाक्यातील नाम ओळखायचं आपल्याला. ठीक आहे, वाक्यातील नाम ओळखायचं आहे. कोणतं वाक्य दिलंय? आई रोज सकाळी बागेत फुले तोडते. बरोबर आहे. रोज हे नाम नाही, सकाळी हे नाम नाही आणि बागेत सुद्धा नाम नाही. या ठिकाणी फुले हे नाम आहे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी हे या ठिकाणी या प्रश्नाचं आपलं उत्तर ठरतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द नाम नाही? आपल्याला काय ओळखायचंय? नाही हे ओळखायचंय. म्हणजे प्रश्न आपल्याला व्यवस्थित वाचणं फार अनिवार्य आहे. या ठिकाणी कुठलं हे नाम नाही. बघा, पक्षी हे नाव आहे, शाळेला सुद्धा नाव आहे, मुलगा हे सुद्धा नाव आहे आणि धावणे या ठिकाणी काय आहे? नाम नाही. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक बी हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया.
पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्य दिलंय, माझे आजोबा गोष्टी सांगतात, या वाक्यातील नाम कोणते है ना. आपल्याला या ठिकाणी सुद्धा आपल्याला नाम ओळखायचं, कारण नाम हाच टॉपिक आपण बघत आहे आणि त्यावर आधारित उदाहरणं आपण बघत आहे. तर कोणतं नाम आहे या ठिकाणी है ना. माझे हे सर्वनाम होईल, हे नाही येणार. गोष्टी हे सुद्धा येणार नाही आणि सांगतात हे सुद्धा येणार नाही. तर या ठिकाणी आजोबा हे आपलं काय येईल, नाव येईल है ना. सजीव निर्जीव वस्तू असतात ना, तर ते आजोबा सजीव. ठीक आहे. पुढचा आहे पाचवा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, रिकाम्या जागी योग्य नाम भरायचं आहे आता आपल्याला, इथं शोधायचं. खूप उंच आहे, तर काय उंच आहे बघा, उंच उंच आहे असं होईल का? खूप खूप उंच आहे, आहे उंच आहे असं होणार नाही. हे तीनही आपले पर्याय या ठिकाणी येणार नाही. मग आपलं उत्तर काय येईल, झाड खूप उंच आहे, हे या ठिकाणी आपलं या ठिकाणी उत्तर येईल. बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे सहावा, खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे? ठीक आहे. या ठिकाणी बघा, मुंबई हे नाम आहे, राईट, हे आपलं उत्तर येणार आहे. सुंदर नाम असू शकत नाही, चालणे हे सुद्धा नाम असू शकत नाही आणि हळू हे सुद्धा नाम या ठिकाणी नाही आहे. मुंबई हे नाव आलेलं आहे. एकाच पर्यायात दोन नाव येणार नाही. बरेच जण म्हणतील की सुंदर आमचा मित्र आहे, है ना, तर सुंदर हे आपण नाम म्हणून भाषेमध्ये वापरत नाही. ठीक आहे. एखादी वस्तू सुंदर आहे का नाही हे दाखवण्यासाठी ते सुंदर असतं हा शब्द आपण वापरतो. आणि या ठिकाणी मुंबई हे आपलं नाम आलेलं आहे. पुढचा आहे सातवा प्रश्न. बघा, मी दररोज शाळेत जातो या वाक्यातील नाम ओळखायचं आपल्याला. बरोबर आहे. मी हे नाम होऊ शकत नाही कारण ते सर्वनाम आहे. ठीक आहे. तर मी दररोज शाळेत जातो है ना, तर दररोज सुद्धा नाही, मी सुद्धा नाही आणि जातो हे क्रियापद सुद्धा नाही. तर शाळा हे काय येईल, नाम येईल. तर आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक सी, शाळा आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. असेच आणखी प्रश्न जर तुम्हाला हवे असतील तर मला तसं कमेंटमध्ये सांगाल, मी आणखी तुमच्यासाठी असे आणखी प्रश्न घेऊन येईल. ठीक आहे. पुढचा आहे आठवा, रिकाम्या जागी योग्य नाम भरा. आता इथं रिकामी जागा दिलेली आहे आणि पाणी पितो है ना, प्यायला पाणी पितो होईल का? नाही होणार. कुत्रा पाणी पितो होईल आणि थंड पाणी पितो होईल, परंतु थंड हे नाम नाही. पितो पाणी पितो हे तर बिलकुल होणार नाही वाक्य. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे, कुत्रा पाणी पितो. बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे नववा, खालीलपैकी कोणता शब्द नाम नाही म्हणताय? प्रश्न नीट वाचायचा आहे. नाम नाही हे शोधायचं आहे. फळ हे नाम आहे, त्याच्यामुळे हे उत्तर होणार नाही. पेन्सिल हे नाम आहे, त्याच्यामुळे हे होणार नाही. खिडकी हे सुद्धा नाम आहे, त्याच्यामुळे हे होणार नाही. लहान हे नाम नाही, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर लहान हे होईल. म्हणजे आपल्याला नाम कोणते आणि कोणते नाही हे सुद्धा लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजचा शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आजचा शेवटचा प्रश्न आहे, राम आणि श्याम मैदानात क्रिकेट खेळतात, बरोबर आहे. तर वाक्यातील नामे आपल्याला ओळखायचे, म्हणजे या वाक्यात किती नाम आलेले आहेत, बरोबर आहे. तर बघा या ठिकाणी हे सर्व नामे आहेत. रामही नाम आहे, श्यामही आहे, मैदान सुद्धा नाव आहे आणि क्रिकेट सुद्धा नाव आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर असेल. आपल्याला हे तीनही बरोबर वाटू शकतात वरचे, परंतु हे चारही पर्याय काय आहेत, नाम आहेत, बरोबर आहे. तर याच्यामध्ये क्रिकेट नाही पर्याय 2 मध्ये, पर्याय 3 मध्ये मैदान नाही, त्याच्यामुळे हे घ्यायचं नाही. पर्याय क्रमांक 4 निवडायचं, कारण याच्यामध्ये सर्व 4च्या 4 नामे आलेले आहेत.